करायची आणि आमचे विद्यार्थी त्या ठिकाणी पाठवायचं. सर, मला आनंद होतोय की आज 20 वर्ष लोटले की अजूनही चपराड्यामध्ये आमच्या महाविद्यालयाचे राष्ट्रीय सेवा योजना विभाग या पाणपोईचं त्या ठिकाणी आयोजन करतं आणि हे आयोजन पाहून मंदिर प्रशासनानं आम्हाला आमंत्रण केलं की आता पाणपोईसोबतच आपण आपले विद्यार्थी या ठिकाणी व्हॉलेंटियर म्हणून पाठवावेत. मागच्या 5 ते 6 वर्षापासून आम्ही आमचे 25 ते 30 विद्यार्थी त्या ठिकाणी व्हॉलेंटियर म्हणून पाठवतो. हे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की या ज्या कार्यक्रमांचं आम्ही आयोजन करतो ना, या कार्यक्रमांचं आयोजन करण्यामागची भूमिका अशी आहे की तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये ते बदल व्हायला पाहिजेत. समाज आपल्यासाठी महत्वाचा आहे, राष्ट्र आपल्यासाठी महत्वाचं आहे, कारण या समाजाचं राष्ट्राचं काहीतरी घेणं देणं आपण लागतो आणि म्हणून आपण समाजाशी एकरूप झालो पाहिजे. आपण जेव्हा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत होतो तेव्हा जिल्हा परिषद शाळेवर लिहिलेलं असायचं, यावे ज्ञानासाठी आणि निघाले सेवेसाठी. आपण ज्ञानासाठी येतो, पण सेवा आपल्या हातून घडावी हे मात्र आता आपण विसरत चाललेलो आहोत. थोडीफार नीतिमत्ता टिकून आहे की आमचे आई वडील अजूनही वृद्धाश्रमामध्ये गेलेले नाही, जे शहरी विभागात जे जातात त्याच्यावर सन्माननीय पाहुणे बोलतीलच, कारण तोही व्यक्तिमत्वाचाच भाग आहे. आणि ही फार मोठी शोकांतिका आहे की देशातील अत्यंत शिकलेल्या व्यक्तीची आई वडील हे वृद्धाश्रमामध्ये जातात, ती फार मोठी शोकांतिका आहे. त्या अनुषंगाने आपण 2-3 वर्षाच्या या कार्यशाळेमध्ये आपल्याशी चर्चा करणारे आहोत. असो तरी पण मी सांगू इच्छितो की केवळ पाणपोईच नाही तर स्वच्छता असेल, आरोग्याच्या सेवा असतील, अनेक प्रकारच्या शिबिरांचं आयोजन असेल, अनेक प्रकारचे कार्यक्रम असतील, मग ते राष्ट्रीय सेवा योजना विभाग असो किंवा या ठिकाणी जे विविध विभाग कार्यरत आहेत ते विभाग असो, हे संपूर्ण कार्यक्रम तुमच्यासाठी यासाठी आयोजित केले जातात की तुमचं व्यक्तिमत्व त्या दिशेने वृद्धिंगत होत राहावं आणि एक उत्कृष्ट विद्यार्थी आम्हाला मिळावा, एक उत्कृष्ट समाजसेवक आम्हाला मिळावा, एक उत्कृष्ट किंबहुना एक उत्कृष्ट नागरिक आम्हाला मिळावा, यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील असतो. केवळ स्वतःचा विकास झाला, मी शिकलो, मला नोकरी लागली, मला चांगली बायको मिळाली, माझं घर झालं, मला गाडी झाली म्हणजे माझा विकास झाला असं होत नाही. आपण समाजाप्रती किती जागरूक आहोत, आपण समाजामध्ये किती अनुरूप झालेले आहोत, समरूप झालेले आहोत, याचं जोपर्यंत तुम्हाला ज्ञान होणार नाही ना तोपर्यंत तुम्ही स्वतःचं व्यक्तिमत्वामध्ये बदल केला असं म्हणता येणार नाही. असो, या अनुषंगाने अनेक पाहुणे या ठिकाणी बोलणारच.